आवाज आमच्या डोळ्याकडे बघून लेकरं आमची एका टायमाला पोट मारा करते ती. का करते ती? तर आई बापा या तोंडावर टेन्शन किती आहे, हावभाव काय आहे इथं. आणि ह्यात सगळ्यात जास्त नॉलेज म्हणलं तर ओंकारला आहे. ओंकार चेहऱ्याकडे बघितल्या बघितल्या म्हणणार काय झालं, मी नसताना तुम्ही भांडलाय का, तुम्ही भांडणं केले ती का, जेवला का नाही? मस्त आपण जेवलोय, त्याला किती बी सांगा तरी म्हणणार नाही तुम्ही जेवला, चला जेवा माहीत नाही.
नमस्कार बहिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळ सकाळ चालू आहे बघा स्वयंपाकाची तयारी. झालं बाहेरचं चित्राबाचं हे काम. म्हणलं आता घ्यावं स्वयंपाक करून. पोराशीला सकाळची शाळा लागली आहे, लेकरं गेली सकाळी शाळेला. वांकार जरा कुतू कुतूच करत होतो बघा सकाळी, कणकणी आली काय की त्याला. काय करता, चुकणं आलं म्हणून शिना राहा म्हणून चालतंय का लेकरासनी सांगा बर. लेकरासनी आपण तर बाहेर शाळेला टाकावायचं आहे बघा. चालत जायचं चालत यायचं, लय लांब आहे, दमून जाते ती लेकरं नुसतं. होय होय, दूध घ्या ह्यांना देते दूध गरम करून, शिना यांनी घेत नाही तर चहा घ्या.
हा
तिथं पळवायचं खावा बरं बघा, तिथं फ्रीजवर आहे तर फ्रीजवर आहे तर घ्या.
चांगला जंगी बेत केलाय बघा आपण नसताना पाहून फिरून नुसती आयुष जीवाची आयुष केली म्हणायला आहे ना.
तुमच्या शपथ पोरांची शपथ.
माझ्या शपथ घेऊ नका, खायला लागलोय खावा का नका तेवढं सांग.
अहो लेकरांना आणलेलं आहे, तुम्ही आता बसलाय दूध गरम करून दिलं म्हणून शिना म्हटलं हातात ती पोरांनीच आणलंय, आम्ही पण नाही आणलं.
बरं असू द्या, खावा का नका.
खावा तुमच्या संग आडवं बोलण्यात माझा जीव जायचा. तर मित्रांनो आपलं म्हणजे व्यवसाय चालू केला तर सगळ्यांनी माहित आहे. काय जणांना वाटतंय की तूप लय महाग आहे, तर तसं काय नाही, घर पोच तुम्हाला तेवढ्यात होणार आहे. तर बहिणीनं कसं असतंय बाहेरचं तुम्हाला तर माहित आहे कसं असतंय कसं नसतंय. घरचं आपलं स्वच्छता आपल्या लेकरा बाळांसाठी चांगलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगते की आपल्याकडं ऑर्डर करा आपल्या तुपाची. तूप आपल्या पशी आता साठलेलं आहे, है का नाही हो? माझी एवढीच विनंती आहे की एखाद्या गरीब कुटुंबातलं काय तर करतंय ते लेकरं बाळ घेऊन शिना, तर त्यांना तुमचा सपोर्ट असू द्या. व्हिडिओ शेअर करा, ज्यांना कुणाला पाहिजे असलं तुमच्या पै पाहुण्यात फोन करून कविताताईसाठी आणि कविताताईच्या दोन लेकरांसाठी सपोर्ट करा जरा थोडा, कारण की कष्टानं करते त्यात यश येत गेलं तर मग काय वाटत नसतं या.
कविता ताईच्या लेकरांना कविता ताईला सपोर्ट करा. कविता ताई नवरा वाऱ्यावर गेलाय, खायला घालायचं आणि वरनं असं शालूतनं जोडा हाणायचं. नवीन पद्धत चालू झाली हो.
तुम्ही काय कुठं जाणार आहे का? आहे ना माझ्या संग? आता जाणार आहे कुठं?
तर ही म्हणती बरं का, हिला काय किलोचा अंदाज नाही. त्या डब्यात अर्ध्या डब्यापेक्षा जास्त तूप आहे. म्हणजे आता आपण ज्या आले त्या त्या पाच सात असो किंवा दोन चार दिवसाला एक का होईना येते, तेवढं भागून आपलं तूप तेवढं शिल्लक आहे. जरी कोणाला पाहिजे असेल तर नक्की तुम्हाला दिलेल्या नंबरवर आमच्या कॉल करा.
बाबा इथं आहे,
तेव्हा हे डबा एवढा भरलेला आहे.
दाखवतो.
माझं खायचं राहू द्या. हे म्हणते दोन तीन किलो तूप आहे, मला सांगा तुम्ही नेमकं तूप आहे किती.
तर तूप बघा तुम्ही कसं आहे मित्रांनो, एकदम.
प्युअर आपल्या म्हशीचं तूप आहे आणि बनवलेलं आहे. आणि बनवलेलं तर हिनं व्हिडिओ तुम्हाला टाकलेलं जायचं.
तर माझी लय काय नाही थोडी विनंती आहे वैस, मला तुमच्या सपोर्टाची गरज आहे. वैस बघा तूप कसं आहे क्वालिटी.
एकदम खमंग वास येतोय. आणि वर कसं आलंय बघा, एकच गायचं घेस तोर
म्हशीचं लेकरांसाठी, लेकरांना चांगलं आहे बरं का, आपल्या लेकरांसाठी मी म्हणते तुम्हाला, लेकरांना चांगलं आहे म्हणून शिनान ह्यात माझ्या ओंकारची जिद्द लय होती की मम्मी काय तर आपण करूया, म्हणून शिना मी चालू केलंय मित्रांनो, खास माझ्या वंकूच्या जिद्दीसाठी.
आपलं म्हशीचं तूप एक नंबर क्वालिटीचं आहे.
ओंकार मग तू काय तर केल्याशिवाय काय तर होत नसतं, म्हणून हे चालू केलंय बघा. तर हाय आता आपलं दाजी पण हाय, तर काय भांडण होती काय काळ असतो माग माणसाच्या, ती काळ जातो हळूहळू निघून शिना, काय बस तिथंच तू काळ हळूहळू निघून जातो.
आणि काय निघून जाऊ द्या. हे बघा आता चपात्याला तेल वापरायचं बंद केलं, तूप वापरायचं चालू केलं.
ह्यात तू फाय चपात्याला लावाय घेतलं म्हणून म्हणते तिथंच बस की तुला दिसते बस तिथंच.
नाही असू द्या, तूप लावलं चांगलं आहे. आपल्याला काही मित्रांनो एकात आणणार आपल्या घरचे आज आपली लेकरं खात नाही ती म्हणल्यावर मग आपण करून एवढं काय करायचं? आपल्याला बी पाहिजे का नको?
नाही पोरं बाळ म्हणते ते तिथंच बस.
लेकरांना तुपाच्या चपात्या पाहिजे म्हणले त्यांना तुपाच्या चपात्या. अहो करायचं कोणा करता करायचं, आपली लाख मोलाची इस्टेट आपली लेकर आहे. आपण जे काय करून ठेवणार आहे ते त्यांच्याकरता ठेवणार आहे. आपण केलेलं आपल्या संग काही जाताना घेऊन ठेवून जाणार आहे, काय देखील नाही. आयुष्यात काय कमवा न कमवा फक्त त्यांच्याकरता.
माझ्या करता नाही
ती माझ्या डोक्याच्या बाहेरची गोष्ट आहे. आता काय
ह्यांना फक्त दोन पपाला पाहू दे
छकोले मला बी द्या की पाहू. तर ताई आपली इथं बसली आहे, ताई नाही काही नाही. तर ताईचे जरा कपडे खराब आहे ती, म्हणजे ताई आली मातीतनं खेळून,
कपडे खराब आहे त्यामुळे तिला बसवलं तिथे एका जागेला बसवलं.
तिथंच तिला बस म्हणलं.
नाही तुम्हाला माहित आहे आपली ताई पहिल्यापासून तिला स्वभाव म्हणजे स्वभाव म्हणून तर तिला एक नादच लागला. जरी ती इकली असली तर तिच्यापाशी मोबाईल फिबाईल काय देत नाही बरं का. आम्ही देत होतो, तिनं ती मोबाईल आपण तिचं वाटोळ केलं, पण हाताचा तिचा मोबाईल असतो. नमस्कार मित्रांनो म्हणणार, तुमचं कसं चाललं, मी आता आली बा रानात आली आणि आपल्या घरापाशी केला हरभरा आणि गवार, तिथं जाणार. हे बघा मी गवार तोडाय आली बघा म्हणणार.
मित्रांनो बरं वाटतं ह्याने असं बोललं केलं बसलं बरं वाटतंय मला, वाईट वाटतं.
टॅलेंट आहे बरं का. माझा पहिल्यापासून यांना सपोर्ट आहे. मी चांगल्या करता धडपडतोय, वाईट करता मी कधी करत नाही. फक्त कसं आहे, आज एकल्याचं जे हाल होते तर त्याला कुठं तर ह्यांचं बी पाठबळ असावं म्हणतो मी. आज ही व्यवसाय करते ती म्हणल्यावर मी काय ह्यांना नको म्हणणार नाही, चांगला आहे की. दूध आपण काय गेलं तर डेअरीवर आपलं दूध जातंय खचून चाळीस रुपये लिटर.
बस किती थोडं
चाळीस रुपये लिटरनं आपल्याला पैसे काय व्हायला जायचं, सकाळी चार लिटर दूध, संध्याकाळी घरी एक लिटर ठेवून तीन लिटर डेअरीला जायचं, पाच सहा लिटर दुधाचं किती पैसे व्हायला जायचं. तेच हिला म्हणलं येरझान लाव, त्यापासून दही बनवून, दह्यापासून ताक, ताकापासून लोणी, लोणी मित्रांनो लोणी गरम करून जे तूप होतं, हे तूप तुम्ही किती दिवस पण ठेवा बाद होत नाही. पण तुमचं दुधापासून दही लावलेलं सरासरी तीन दिवस राहतं, तिसऱ्या दिवशी ती खराब होत आहे. आणि ताक किती दिवस राहायचं, ताक तर एक दिवस टिकत नाही. पण त्या ताकापासून दह्यापासून दुधापासून निघालेलं लोणी आणि लोण्यापासून बनलेलं तूप वर्ष न वर्ष ठेवायचं म्हणलं तर हाय असं राहतं. आणि घरचं प्रोडक्ट आहे मित्रांनो आपलं, काय म्हणजे मशीनवरही काढलेलं नाही. तुम्ही बघताय व्हिडिओ, व्हिडिओमध्ये ते हातानं रवी फिरवून जे लोणी निघतंय त्या लोण्यापासून बनवलेलं तूप आहे. काय आपल्याकडे मशीन फिशन काय नाही की दूध ओतलंय त्यातनं ती ब्रेड आणि लोणी एकीकडे निघतंय म्हणा, तसलं काय उपयोग नाही.
नाही नाही तसलं काय नाही, आपलं काय नाही घरगुती
आपली जी जुनी परंपरा आहे त्या जुन्या परंपरा ज्या जुन्या रूढीवर जे बनतंय ते आहे चालू. ज्यांना कोणाला करायचे असेल ऑर्डर पाहिजे असेल त्यांनी नक्की ऑर्डर करा. आमचा शॉर्ट व्हिडिओवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही अवश्य कॉल करा.
नाही. आजच्या लॉंग व्हिडिओवर पण नंबर टाकीन मी, तुम्ही बघा मला कॉल करा. कसं असतंय हो का, आता कसं आहे, आम्ही गरीब आहे, आम्ही श्रीमंत नाही, मी ह्याच्या आधी पण तुम्हाला सांगितलंय. पण एक गरीब माणूस काय तर करतय, गरिबी संग लढतय, कुठं तर ती उभा राहतय, त्याला तुमची साथ पाहिजे सगळ्यांची. मी ह्याच्या आधी पण म्हणते तुम्हाला. हो का, सोन्यासारखी दोन मला लेकरं आहेत ती, भले माझ्यापेक्षा इस्टेट कमी असू द्या, पण त्या इस्टेटीला ही इस्टेट लय भारी आहे.
म्हणून मित्रांनो माझ्या दोन लेकरांसाठी होता होईल एवढा व्हिडिओ माझा हा शेअर करा, जिथं म्हणजे ज्यांना पाहिजे तिथपर्यंत हा व्हिडिओ पो म्हणजे पोचवा. तुम्हाला चांगला आपलं सगळेजण तिथे करत आहे. तुपाचा दर जास्त होतोय पण जास्त नाही, आपल्या तुपाचा दर जास्त नाही. आता कुरिअरचा खर्च तुमच्यापर्यंत येणार आहे, ह्याचा थोडाफार खर्च होतोय ती धरून मी तुम्हाला सांगते. ज्या काय मला ताईने फोन केलाय की ताई तुपाचा दर जरा जास्त वाटतोय, थोडा कमी करा, त्याला विचार करा तुम्ही. आज म्हशीला वैरण टाकण्यापासनं, म्हशीला धुण्यापासनं, शेण घाण, तिची पेंड, किती ह्याच्या मागं कष्ट आहे, लय ह्याच्या मागं कष्ट, वैरण काढी. तुम्हीच सांगा कसं महाग होईल.
म्हणलं बसतो खा.
बघा विचार करा, एक वेळ खाऊन बघा आपल्या कविताईचं म्हशीचं तूप, आणि परत मला सांगा की कविताई खरंच खमंग वास येतोय तुपाचा, तूप चांगला आहे तुम्ही म्हणसाल. बघा आता पाडव्याचा सण आलाय, सणासाठी लागल आपल्याला तूप पोळ्यांना, खरा ऑर्डर आहे का नाही होत? आपल्या दाजी पण आता का तर चांगलं झालं तर या मग दाजीचा
दाजी पहिला लय वाईट होता, चोवीस तास पिऊन पडत होता, आता पेजी सोडली आहे.
सवय लागली.
माझी पूर्ण बुद्ध्या हँग झाली नाही किंवा बाद झाली नाही. काय करायचं ते मी ह्याच्या आधीच तुम्हाला एक सांगितलंय, काय असेल ते लेकरां करा, काय संग नेणार आहे हो, काय देखील नाही. नाही स्टेट कमवू द्या, आहे ते लेकरा बाळात सुखानं बसून खाल्लं तर कमी पडत नाही.
सुखानं नाही काम करावं लागतंय मित्रांनो. सुखानं बसून शिना काय घरात कोण आपल्याला साखर बटाटा वांग वाटाणा कोण आणून देत नाही.
बोलण्याचा तात्पर्य माझा तसा नाही, काय बी असू द्या, तेल चटणी असू द्या, पण त्या लेकरांसंग जर अर्धी भाकर सुखानं खाल्ली ना, अर्ध्या भाकरीत पोट भरत, चार आणि दोन भाकरीची गरज लागत नाही.
हा बसून खाय.
फक्त घरात पाहिजे काय सुख पाहिजे आणि शांतता पाहिजे. आवाज आमच्या डोळ्याकडे बघून लेकरं आमची एका टायमाला पोट मारा करते ती. का करते ती? तर आई बापा या तोंडावर टेन्शन किती आहे, हावभाव काय आहे इथं. आणि ह्यात सगळ्यात जास्त नॉलेज म्हणलं तर ओंकारला आहे. ओंकार चेहऱ्याकडे बघितल्या बघितल्या म्हणणार काय झालं, मी नसताना तुम्ही भांडलाय का, तुम्ही भांडणं केले ती का, जेवला का नाही, मस्त आपण जेवलोय, त्याला किती बी सांगा तरी म्हणणार नाही तुम्ही जेवला, चला जेवा माहीत नाही. तुम्हाला खोटं वाटलं आम्ही चौघ आहे, पण चौघं काही वेळा जर असं इमोशनल झालं तर एका ताटात चौघ आहे, चौघ जेवू.
तर मित्रांनो, तुम्हाला बरं का आता सांगा तेवढं थोडं आहे. लेकरांचं आमचं काय हो, आमचं कौतिक प- पुरे माफ झालं म्हणल्यागत झालं, पण लेकरांचं सांगेल तेवढं थोडं आहे. आणि मी जेवढं बोलत इकडं तेवढं जास्त रडू येणार आहे. त्यापेक्षा मित्रांनो, तुम्ही नक्की तुम्ही एक वेळ ट्राय करून बघा कसं वाटतंय कसं नाही, आणि नक्की ऑर्डर करा. चला.